हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना Archie's Crafty Corner मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर काल होती अंगारिका चतुर्थी, तर सर्वांना अंगारिका चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक दिवस लेट झाला व्हिडिओ टाकायला, कारण की घरात कामं खूप असतात. तर मग हा एक दिवस लेटचा व्हिडिओ, तर एडिटिंग करायला त्यालाही मला वेळ लागतो. आणि गणपती बाप्पाची मी अशी स्थापना केली, चौरंगावर असं वस्त्र टाकलं, त्याच्यावरती परत एक छोटं चौरंग ठेवलं आणि त्याच्यावर एक वस्त्र टाकून गणपती बाप्पाचा अभिषेक करून मग गणपती बाप्पांना तिथं स्थान दिलं आणि त्यांना चंदन वगैरे लावलं. आणि त्यांना जास्वंदाचे फुलं खूप प्रिय आहे, तर माझ्या माझ्या गार्डनमध्ये झाड आहे जास्वंदाच्या फुलांचं, तर व्हाईट कलरचे असे जास्वंद आले होते, तर ते ठेवले मी. घरातल्या देवांची पण अशी छानपैकी पूजा करून घेतली. असं माझं सकाळचं छान रुटीन झालं. त्याच्यानंतर मग संध्याकाळी गणपती बाप्पांना प्रसादाला मोदक म केले, कारण गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात. तर काही नाही, आपले साधेच केले, गव्हाचं पीठ मळून त्याच्यामध्ये साखर घालून असं मी मोदक तयार केलं आणि चमच्याने त्याला डिझाईन करून घेतली. तर असे मोदक बनवले, कारण स्वयंपाक काय करायचा नव्हता. माझ्या जावेचा कॉल आला की जेवायला इकडंच या, सगळे एकत्रच बसूया. तर मग तिकडंच आमचं जेवणाचं कार्यक्रमाचं ठरलं. तर मग मी फक्त मोदकच केले आणि मोदक केल्यानंतर मग बाहेर मग संध्याकाळ झाली, तर दिवे लावावं म्हटलं, तर मग असे दिवे प्रज्वलित करून घेतले सगळे आणि उंबरठ्याजवळ आणि तुळशीजवळ, परत रांगोळीवर. तर ही रांगोळी पण मी अशी जास्वंदाच्या फुलाची काढली, कारण गणपती बाप्पांना जास्वंद खूप प्रिय आहे. तर अशी छोटीशी रांगोळी काढली आणि तुळशीजवळ असं दिवा लावून घेतला आणि इकडे तिकडे दोन तीन ठिकाणी पण मग मी असे दिवे लावते. तर ते छान वाटतं दिवाळी असल्यासारखं, मला तर खूप आवडतं, म्हणून मी दरवेळेस असंच सगळीकडे दिवे लावत असते. असं काही नाही की नुसतं इथंच लावायचं तिथंच लावायचं, मला आवडतं म्हणून मी करते. आणि काही नाही, कोणी जर म्हणत असेल जास्त तेल लागतं तर काही नाही, एकदम छोटे छोटे दिवे आहेत ते असे लोटक्यासारखे, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून मी वात भिजवून मग ती ती लावत असते. तर असं अशा पद्धतीत बाहेर दिवे वगैरे लावून घेतले. त्याच्यानंतर घरात आले आणि गणपती बाप्पांची आरती वगैरे केली आणि नंतर मग त्यांना प्रसाद, मोदकांचा प्रसाद ठेवला आणि तीनदा पाणी फिरून त्यांना तो प्रसाद दिला. अशा पद्धतीत केलं सगळं. आणि मग त्याच्यानंतर मग आहोंना कॉल केला, म्हटलं तुम्ही कधी येत आहेत, ताईंचा फोन आला होता की तिकडं जेवायचं आहे, तर मग या लवकर, तिकडं मदत वगैरे क केलं तर बरं वाटतं सगळे एकत्र असल्यावर.
तर लवकर या तुम्ही. तर त्यांनी उशीरच केलं यायला. तर मग तोपर्यंत मग बसले वाट बघत. आणि देवांचं पण मला ना खूप करायला आवडतं. तर कितीही सजावट करा तर ती कमीच पडती. प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी वेगळं करत राहावं वाटतं आणि छान पण वाटतं, आपल्याला प्रसन्न वाटतं बस. कारण बरेच जण म्हणतात तू किती करती, इतकं करती देवांचं, तुला कसं वेळ भेटतो, काय भेटतो. आवड असली की सवड भेटतच असती. आणि देवासाठी काय वेळाचं वेळ काढायलाच पाहिजे. कामं तर चालूच राहणार आहे आपल्या आयुष्यभर, पण जी शांतता भेटते तर ती देवाजवळच भेटत असते. कामाचं काय आपल्या डोक्यामध्ये एक असं गणगणच असते त्याची. तर इथं देवाजवळ बसलं की आपलं मन असं शांत होत असतं. तर अशा पद्धतीत मग झालं देवांची सेवा. मग नंतर आहो आले आणि माझी इशिका पण तिची तब्येत बरी नव्हती तर ती पण आलेली होती सुट्टी घेऊन. तर मग असं आम्ही तिघंजण गाडीवर गेलो, कारण माझा सिद्धेश ट्युशनला गेलेला होता, त्याची ट्युशन नऊला सुटत असते. तर मग हे म्हणे तुम्हाला सोडतो तिथं, त्याच्यानंतर मग मी त्याला घ्यायला जाईल. तर आमच्या जाऊबाई चुलीजवळ बसलेल्याच होत्या, चुलीवर खूप आवडतं स्वयंपाक करायला.
किती उशीर झाला?
आणि म्हणे किती उशीर यायला.
हा, हे टाइम आहे का यायचा?
तर मग आणि ते गाडगं एक त्यांना इतकं आवडतं, त्या गाडग्यात भाजी करायला वेगवेगळी. तर मस्त त्याच्यामध्ये वरण टाकलं त्यांनी आणि डाळबट्टी करायची होती आम्हाला आज. तर ही माझी पुतणी लाजू लागली, मी तिचा व्हिडिओ काढायला तर काकू मला नका घेऊ ना व्हिडिओमध्ये, इकडं तोंडच करा ना कर म्हटलं तरी हसायला लागली. तर मग नंतर मग असं आम्ही दोघी जावा मिळून असं चुलीजवळ चाललं आहे आमचं गप्पा गोष्टी करत स्वयंपाक. आणि छान वाटतं असं सगळं एकत्र आल्यानंतर. आणि माझ्या हो मस्त चुलीचं गरम शेकोटी करत बसले तिथंच खुर्चीवर बसून, वाफ लागत आहे चुलीची मस्त. तर मग मग त्यांनी भाजी केली जाऊबाईंनी. मग मी म्हटलं मी डाळबट्ट्या तळते आता, चुलीवर छान वाटतं. मला काही चुलीवर एवढं जमत नाही, कोणी जर चूल पेटून द्यायला असले की मग मला जमत असते चुलीवर. तर मग असं छानपैकी चालू आहे आमचे हशी मजाक करत इकडचे तिकडचे गप्पा. आणि अशा डाळबट्ट्या वगैरे तळून घेतली. मग त्याच्यानंतर कॉमेडी चालू त्याच्यात थोडी थोडी. मला म्हणे तू टेस्ट कर ना ती बट्टी कशी झाली. तर मग मी म्हटलं नको, मला काय म्हणतील सगळेजण, ही स्वयंपाक करता करता खाऊ लागली, उष्ट करू लागली. नको म्हटलं, मी नाही खाणार. आणि मला नाहीच आवडत तसं, कारण माझ्या आईची शिकवण आहे की स्वयंपाक करता करता कधीच काही खायला नाही पाहिजे, उष्ट नाही करायला पाहिजे, आणि बरकता राहत नाही त्याच्यामध्ये असं. मग असं सगळेजण जेवायला बसले. मग माझ्या जाऊबाई म्हणे चल मी पापड तळते. त्या पापड तळू लागल्या, काही तळलेले माझ्या पुतणीने घेऊन आली. आणि मग मी सगळ्यांना ताटं वगैरे केले आणि अशा पद्धती जेवण वगैरे केले. आणि मग जेवण झाले की मग आले घरी. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.